बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. मद्यप्राशन करताना दोन मित्रांमध्ये वाद झाला. त्यातूनच दिनेश सोळांकुरकर यानं मित्र सन्मेश तेंडुलकरला मारहाण करण्यास सुरुवात केली. बचावासाठी प्रयत्न करत असताना सन्मेशनं दिनेशला आवळून धरल्यानं गुदमरून दिनेश सोळांकुरकरचा मृत्यू झाला. ही घटना आज पहाटे राजारामपुरी 7व्या गल्लीतल्या कोटणीस हाईट्स इमारतीत घडली. घटनेनंतर पहाटे ताबडतोब राजारामपुरी पोलिसांनी खुनी सन्मेश तेंडुलकरला ताब्यात घेतलं.
गारगोटीतला दिनेश सोळांकुरकर याचा कामानिमित्त Kolhapur आतील राजारामपुरी परिसरात वावर असायचा. मूळचा गारगोटी इथला दिनेश Kolhapur आत शेतीसाठी वापरण्यात येणाऱ्या प्लास्टिकच्या पेपरची एजन्सी चालवायचा. कालांतरानं त्याच्यावर धमकी देणं, मारहाण करणं यांसारखे काही गुन्हे पोलिसात दाखल होते. शिवाय तो मद्याच्या आहारी गेला होता. दरम्यान त्याच्या कार्यालयातील एका महिला कर्मचाऱ्यासोबत झालेल्या वादातून देखील त्याच्यावर गुन्हा नोंद होता. राजारामपुरी परिसरातील 7व्या गल्लीतील कोटणीस हाईट्समध्ये राहणारे सन्मेश तेंडुलकर हे संबंधित मुलीचे नातेवाईक आहेत. त्यामुळं त्यांच्यावर दिनेश सोळांकुरकरचा रोष होता. त्यानं यापूर्वी सुद्धा तेंडुलकर यांच्या फ्लॅटमध्ये जाऊन जाब विचारला होता. त्यानंतर त्यांच्यातील गैरसमज निवळला आणि दोघांमध्ये चांगली मैत्री झाली. त्यानंतर महिन्यातील बरेच दिवस मद्यप्राशन करण्यासाठी दिनेश सोळांकुरकर तेंडुलकर यांच्या फ्लॅटमध्ये जायचा. शनिवारी रात्री दिनेश पुन्हा तेंडुलकर यांच्या फ्लॅटवर गेला. रात्रभर दोघांनी मद्यप्राशन केलं. दरम्यान दोघांमध्ये वादावादी झाली आणि दिनेशनं तेंडुलकर यांना मारहाण केली. सन्मेश तेंडुलकर यांनी दिनेशला रोखण्यासाठी त्याला घट्ट आवळून धरलं. त्यामध्ये श्वास गुदमरून दिनेशचा मृत्यू झाला. दरम्यान सन्मेश तेंडुलकर यानंच 112 नंबरला फोन करून या घटनेची माहिती दिली. त्यानंतर राजारामपुरी पोलीस ठाण्यातून हवालदार रंगराव चव्हाण, पोलीस नाईक रणजित साळवी, विशाल शिरगावकर तातडीनं घटनास्थळी पोहोचले. खुनाची घटना स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी सन्मेश तेंडुलकरला ताब्यात घेतला असून त्याच्या विरोधात रीतसर तक्रार नोंद झाली आहे.